तेव्हा थोडंसं असं म्हणजे सोडू नाही वाटत. आपल्या आयुष्याची कमाई आपण जिथे केलेली असते ती वास्तू सोडून पटकन निघायला थोडासा पाय तयार नाही होत. परंतु वास्तूपेक्षा वास्तू तर आहे श्रेष्ठ, पण त्याहीपेक्षा परिवारही महत्त्वाचा आहे, बाळं महत्त्वाची आहेत, मुलं महत्त्वाची आहेत, सर्व नातीगोती आता इकडे आहेत, बाकीची बाकीची आहेत चिखलोळला तुम्ही बघताच, तेही मला खूप लागतात. तसंच मी नाशिकलाही जाणार आहे, चिखलोळलाही जाणार आहे, परंतु जास्त करून आता आपले पुण्याच्या घरी व्लॉग राहतील, म्हणजे पुण्याच्या घरी म्हणण्यापेक्षा पुणे शहरात राहतील. तर गुरुबाळाबरोबर मस्त एन्जॉयमेंट चालणार आहे आता आपलं. तर असाच सपोर्ट कायम ह्याही व्हिडिओंना आपला असू द्या. नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्ही सुरुवातीलाच बघितलं की आजचा हा दिवस माझा कसा आहे. घरून निघालेली आहे, निखिलचा औक्षण केलेला आहे, त्याचा आहे वाढदिवस आणि वाढदिवसाचा औक्षण केल्यानंतर जे दाटून आलेलं आहे ते मी आपल्याबरोबर शेअर केलेलं आहे. आणि का ते सर्व तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला ना तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला आपल्या ह्या चॅनलवर बघायला मिळतील आणि तुमच्याबरोबर अशाच गप्पा मला मारायला मिळतील. तर चला मग आता आपण व्हिडिओ सुरू करूया.
आज आहे निखिलचा वाढदिवस आणि निखिल नाशिकला आलेला आहे. मी चिखलोळून आली, काल रात्री आलो, म्हणजे आम्ही माझ्या मैत्रिणीच्या ल- मुलाच्या लग्नाला गेलो आणि तिथून लगेच इकडे आलो. इकडे आल्यानंतर ना निखिलचा वाढदिवस करायचा होता ना, तर मग आता तो तर पुण्याला म्हणजे आहे, मग मी पण आता पुण्याला जाणार बाळासाठी. तर वाढदिवस म्हटलं आता इथे औक्षण करूया आणि मग निघूया म्हटलं. तर आणि आज घर सोडायचं आहे, ते दुःख परत आनंद असं संमिश्र असं सगळे माझे भाव आता मनात असे दाटून येऊन राहिले. कारण ना कसं बाळाला सांभाळायचं आहे, आपलं बाळ छोटंसं आहे, अजून लहान आहे, त्याची काळजी पण घ्यायची आहे. आता दोन ते तीन महिन्यापासून ते गेलेले आहेत पुण्याला आणि मॅनेज करतायत. तर मग म्हटलं मग आता जायचं तर आहे. खूप भावना अशा दाटून आलेल्या आहेत. पै पै करून आपण जे विश्व उभं केलेलं आहे, हा बंगला आहे नाशिकचा, हा पण आता सोडायचा, मग थोडंसं जड जात आहे. तर जड अंतःकरणाने निघालेली आहे पुण्याला, पण तसंही दोघी भाव आहेत आज, आनंद पण आहे, आज बाळाकडे पण जायचं आहे ना आपल्याला, म्हणून चांगली अशी मनाची तयारी केली आणि बाळाच्या ओढीने निघालो पुण्याला. सर नाशिकलाच आहेत, ते नंतर येणार आहेत, कारण ना आम्ही पण दीड महिन्यापासून चिखलोळला होतो, तर बंगल्याचं भरपूर साफसफाई करायची बाकी राहिलेली होती, म्हणून ते तिथे थांबलेले आहेत. आणि आता पोचलो आहोत पुण्याला. पण पुण्याला गेल्या गेल्या एकदम आश्चर्याचा आणि सुखद धक्का आम्हाला मिळालेला आहे. आणि थोडंफार मला अपेक्षित होतंच की हे असं काहीतरी होणार आहे, तर बघूया.
Bless you. May God bless you. Happy birthday. परत एकदा कर, परत एकदा, परत एकदा कर ना, परत एकदा कर.
Happy birthday.
असं असं करून. चला बाबू, डॅडाचा बर्थडे करायचा आपल्याला. ए दादू. घर सोडताना वाटणाऱ्या दुःखावर मस्त अशी झालर आलेली आहे ह्या सुखाची. आणि आज निकू बाळाचा म्हणजे माझ्या मुलाचा वाढदिवस आहे. नैनिषाने खूप सुंदर अशी सजावट केलेली आहे. खूप छान असं डेकोरेशन घरच्या घरी केलं. गबरू दादा बघा आमचा कसा मस्त फिरतो आहे. आणि आर्याची गंमत बघा तुम्ही पुढे, गबरूबरोबर तिला खेळायला खूप आवडतं.
दादा लिहिले. थर्टी झाला का निखिल? थर्टी बर्थडे का?
सकाळी मी ऑप्शन केलेलंच होतं, पण ना घरातून निघताना ऑप्शन केलं होतं त्यावेळेस थोडंसं वेगळ्या मूडमध्ये होतो आम्ही दोघं मायलेकं. आणि आता जरा वेगळ्या मूडमध्ये आहोत. मस्त असं छानसं सेलिब्रेशन. आणि आता ऑप्शन करतानाही खूप असं छान वाटत आहे. आणि आता निखिल झालेला आहे तीस वर्षाचा आणि निकूचा बाळ बसला आहे त्याच्या मांडीवर. पेक्षा आईवडिलांना दुसरं काय हवं असतं, आहे की नाही? नैनिषाने औक्षण केलं आणि नंतर जे गिफ्ट दिलेलं आहे ते तुम्ही बघा. खूप सुंदर गिफ्ट, अप्रतिम. आणि अशी कल्पना येणं पण खूप मोठी गोष्ट आहे बरं का. आर्टशीट पेपरवर गुरुबाळाचे हात असे कलर करून आणि गुरुबाळाकडनं त्याच्या म्हणजे वडिलांना जे गिफ्ट दिलेलं आहे बघा, खूप मस्त, खूपच छान, अगदी अप्रतिम. किती असं युनिक वाटतं ना, खूपच भारी वाटलं आम्हाला तर सगळ्यांना खूप छान वाटलं हे गिफ्ट. दोघं हात कलर करून मस्त म्हणजे पंजे उमटवले आणि आतमध्ये त्याचं चित्र, एका लहान बाळाकडनं त्याच्या वडिलांना दिलेलं गिफ्ट अप्रतिम. आणि कल्पनाशक्ती पण किती सुंदर आहे ना. ह्या आहेत नैनिषाच्या आई म्हणजे निखिलच्या सासूबाई. तुम्ही सगळ्यांना ओळखतात, पण कधी चॅनलवर कोणी नवीन असं म्हटलं ना, नवीन ओळख पण आपण करून द्यावी ना, म्हणजे सगळ्यांना माहीत होतो ना परिवार पण. या आहेत अक्का, दीदीच्या सासूबाई. ही माझी मोठी मुलगी दीदी. बहीण म्हणजे एक मायेची झालर, मायेची शॉल, जगातलं अप्रतिम असं नातं.
तर ह्या निकूपेक्षा दोघं बहिणी मोठ्या आहेत. नाशिकला कसं दोघं एकटेच होतो, पण आता इथे भरपूर मोठा परिवार मिळाला आहे. पण गावाला जायचं तर तिथेही मोठाच परिवार होता, ती पण आठवण येणारच आहे. आणि दीड महिन्यापासून आता आम्ही गावाला होतो, त्यामुळे तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघितले आहेत गावाचे. तर आता तुम्ही पुण्याचे व्हिडिओ माझे बघणार आहात. इथून पुढे पुण्याच्या घरी असलेले गुरुबाळाबरोबर टाईम घालवलेला किंवा इथलं माझं जे काही रुटीन असेल ते मी आपल्याबरोबर शेअर करणार आहे. आणि इथून आता आपला प्रवास पुण्यात सुरू होणार आहे. तसं नाशिक आणि चिखलहोळ आम्ही येणारच आहोत, तिथे पण आपल्या भेटी होतीलच ब्लॉगद्वारे. तर आता मस्त छानसं असं सेलिब्रेशन चालू आहे. पुढे माझं बोलणं मात्र चालूच राहतं, त्याला काही बंद म्हणजे होत नाही. तुमच्याशी बोलायला लागले मी नेहमी म्हणते की माझं बोलणं थांबतच नाही अजिबात. छानसं सेलिब्रेशन सुरू आहे, अजून पुढे आहे, बघत राहा. तुमच्या लक्षात आलं का टाळ्या किती वेळा वाजवल्या? तीस वेळा वाजवल्या, म्हणजे निखिल ना तीस वर्षाचा झालेला आहे. दिवसाचं सेलिब्रेशन झाल्यानंतर ना हॉटेलला जेवायला आलो सगळेजण. सगळं अरेंज केलेलं होतं नैनिशाने. जायच्या आधी गुरुबाळाला जेवण दिलं, म्हणजे कसं तो पण एन्जॉय करेल ना आमच्याबरोबर, तसं तो सगळंच एन्जॉय करतो. पुण्यातल्या ह्या हॉटेलमध्ये खूप सुंदर हॉटेल आहे, एकदम छान आणि जेवण पण खूप अप्रतिम होतं. आणि इथे बघा लहान मुलंही मागे राहत नाही. आदूने बघा मामाला काय गिफ्ट दिलेलं आहे, खूप सुंदरसा परफ्यूम आणला, म्हणजे दीदीने घेतला पण त्याला द्यायचा होता मामाला. काय म्हणतोय?
पनीर मंचुरियन ताई काय बोलते?
<laughs> झालं झालंय.
झालं का?
तो बोलणार होता काहीतरी असं वाटलं मला. <laughs> छान अशी जेवणं वगैरे झाले आणि नंतर घरी आलो. आनंद आणि दुःख एकाच दिवशी. दुःख म्हणजे खूप असं, म्हणजे मी म्हणत नाही की मला खूप मोठा दुःखाचा डोंगर माझ्यावर कोसळला, पण शेवटी घरातून निघताना जे वाटलं ते मी आपल्याबरोबर शेअर केलं. आयुष्याची पुंजी एक एक म्हणजे जे आपण जमा करून जे विश्व तयार केलं असतं ते अचानक सोडून निघावं लागलं. प्रत्येकाच्या आयुष्यात असे क्षण येतच असतील, माझ्याही आयुष्यात आला, तो मी आपल्याबरोबर शेअर केला. आणि मी आता आनंदात आहे. मी असं नाही म्हणत की मी दुःखच कुरवाळत बसणार आहे, कारण ते दुःख नाही आहे, फक्त एक ती वास्तू सोडण्याचं दुःख होतं. आणि इकडे ही दुसरी वास्तू, हे माझे असलेले माझे आयुष्यातले महत्त्वाचे लोक यांच्याबरोबर राहणं हेही खूप आनंदाचं आहे आणि ते मी आपल्याबरोबर शेअर केलं. आणि सुखाबरोबर दुःख आणि दुःखाबरोबर सुख हे येतच असतं, त्यामुळेच माणसाला ना आयुष्याची किंमत पण कळत असते. आणि जे आपलं जीवनात जे चालू आहे, जसं आहे तसं स्वीकारायचं, कधी तडजोड करायची, कधी स्वतः पुढे राहून पुढाकार घ्यायचा आणि कधी स्वतःला झोकून द्यायचं, अशा पद्धतीने जीवन जर जगत राहिलं तर खूपच छान असं मधुर असं जीवन आहे. जीवन जगायला खूप सोपं आहे, फक्त ते जगता आलं पाहिजे. एवढंच मी आपल्याबरोबर शेअर करते. आणि आजचा हा व्हिडिओ ब्लॉग कसा झाला बघा, मस्त सुंदरसा वाढदिवस हा.
व्हिडिओ ब्लॉग मी इथेच संपवते आणि पुन्हा भेटूया छानशा व्लॉगमध्ये नवनवीन ब्लॉग, नवनवीन व्हिडिओ.
परिवार असेल तर तिथे कर्तव्य आलं, कर्तव्य असेल तर तिथे हक्क आला, हक्क आला तर तिथे जबाबदारी आली.
आता आपले पुणे शहरातले व्हिडिओ असतील, तसं मी नाशिकला आणि चिखलरोडला जाणारच आहे अधूनमधून, तर तिथलेही ब्लॉग आपल्याबरोबर मी शेअर करणार आहे.
आणि ह्या सर्व जबाबदाऱ्या सर्वांनी जर व्यवस्थित घेतल्या ना तर अगदी मस्त असं लाईफ आहे.
चला तर मग बाय.
तर असंच एन्जॉय करत राहावा, मीही करते. तर हा व्हिडिओ ब्लॉग आता इथेच संपवते.